थांब थांब थांब. हं म्हण बाळूमामाच्या नावानं चांगभल. नाही नाही, बाळूमामाच्या नावानं चांगभल. बाळूमामाच्या नावानं चांगभल. हम्म इकडे बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभल. हे भास भास बाळा, विदू विदू भास रे. हा बाळ मामाच नाही, मामाच नाही भंडारला. इकडे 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 इकडे. हा विठ्ठल रुक्माई. बाळूमामाच्या नावानं चांगभल. और की बाळूमामाच्या नावानं चांगभल म्हण बाळ. बाळूमामाच्या नावानं चांगभल. मुळे महाराजच्या नावानं चांगभल. हा मुळे महाराज आहेत ते. हो आणि हे बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभल म्हण की मोठ्या. ए तसं कर पाय वर. मोठ्या अजून चांगलं. परत एकदा, परत एकदा, एकदा एकदा एकदाच एकदाच.
चांगलं.
Okay okay.